मी आत्ता बॅलॉर्ड पियरच्या ब्रिटानिया कंपनीच्या इराणी रेस्टॉरंटमध्ये उभा आहे. एकोणीसाव्या शतकातली मुंबई, विसाव्या शतकातली मुंबई आणि त्यातली इराणी हॉटेल्स हा मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. तुम्ही या हॉटेलमधलं संपूर्ण इंटेरियर बघू शकताय, अप्रतिम असं आहे. त्याच काळचं फर्निचर, त्याच काळचे मिळणारे पदार्थ आणि या सगळ्या गोष्टी या खरंच अमेझिंग आहेत. तुम्ही आत्ता या वॉलवरती बघू शकताय की जुन्या मुंबईमध्ये काय काय घडत होतं त्याची छायाचित्र यांनी इथे लावलेली आहेत. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला तो जो जुना मुंबईचा जो हेरिटेज फील आहे तो इथे तुम्हाला बघायला मिळेल. मलाही हे इराण्याचं हॉटेल इथे आहे हे माहिती होतं, पण कधी मी इथे आलेलो नव्हतो. तसं बॅलॉर्ड पियरला यायचा प्रसंग खूप कमी. या हॉटेलचे मालक या काउंटरवरती बसतात आणि अगदी एकोणीसशे सत्तेचाळीस साली पण हे दृश्य होतं आणि आता पण हेच दृश्य आहे. तर तुम्ही आत्ता बघू शकताय की किती अप्रतिम पद्धतीने आणि मुंबईवरती, मुंबईच्या विकासामध्ये ज्या पारसी कम्युनिटीनी खूप कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि इराणी कम्युनिटीनी ज्या कॉन्ट्रीब्युशन दिलं त्यांचं रिप्रेझेंटेशन करणारं हे हॉटेल आहे. तुम्ही बारकाईने इकडचे पंखे, त्याच्यानंतर मी आत्ता इथे असलेले फलक दाखवतो. हा बघा, हा एक पंखा, हे सगळं जुन्या पद्धतीचं आहे. आणि इथे ज्या पाट्या लिहिलेल्या आहेत तर पुणेरी पाट्या सगळ्या ऐकून असतात, पण या इराण्यांच्या पाट्या हा एक वेगळा प्रकार आहे. मी जरा त्या पाटीच्या जवळ जाऊन मी तुम्हाला ते काय तिथे लिहिलं हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्या अशा सगळ्या सूचना आणि वरती हा एक स्पेशल गॅलरी आहे, तिकडे पण बसायची सोय आहे. हे इथे इराण, त्याच्यानंतर फ्लोरा फाउंटन, अशा सगळ्या गोष्टींबद्दल इथे हे फोटोग्राफ आहेत. इथे त्यांच्या अँसेस्टर्सबद्दल फोटोग्राफ आहेत. हे जुनं जुनं असं घड्याळ आहे, महात्मा गांधीजींचा फोटो आहे. हे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की आपण एका ऐतिहासिक अशा जागेमध्ये आलेलो आहोत. आणि आता तुम्ही बघू शकताय की ही पाटी ही अतिशय सूचक आणि अन्वयार्थक अशी पाटी आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये आणि या सगळ्या हॉटेलमध्ये आल्यानंतर इनामदार सर, तुम्हाला कसं वाटतंय?
छान आहे. मुंबईचं जुनं वैभव बघायला मिळत आहे.
ओके.
खूप रेअर होत चाललं आहे आता.
हो हो
अशा गोष्टी थोड्याशा टिकून राहायला पाहिजेत. पुढच्या पिढीसाठी त्या खूप अशा जवळच्या होत्या.
हो
नवीन लोकांनी पण त्या समजून घेतल्या पाहिजेत.
हो हो
मुंबई नक्की कशी होती पन्नास वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी. छान छान वाटतं.
हो. मी आत्ता जो मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये हेरिटेज वॉक केला त्याच्यामध्ये माझ्याबरोबर श्री संजय इनामदार सर प्रख्यात योग शिक्षक होते. या सगळ्या गोष्टी आपण अनुभवायच्या आहेत. तुम्ही जर कधी मुंबईत बॅलॉर्ड पियरला आलात तर या ब्रिटानिया इराणी हॉटेलला नक्की भेट द्या. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. मी समीर परांजपे बोरेल. धन्यवाद.